प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला Mamaearthची एक लिपस्टिक मागवली होती, तर त्याचा रिव्ह्यू शेअर करणार आहे. शेड कुठला आहे, खूप सुंदर शेड आलेला आहे मला. आणि बाय वन गेट वनमध्ये हे I think दोन आलेले आहेत मला. एकाची किंमत आहे ती 375 का 345 समथिंग काहीतरी होती, पण ऑफर चालू होते त्यांच्या. तर ऑफरमध्ये मला हे 400 रुपयाला दोन लिपस्टिक आलेले आहेत. शेजारच्या एक काकू आहेत त्यांच्यासाठी एक मागवलेली, मग आम्ही दोघींनी असं डिस्काउंटमध्ये घेतलेलं आहे. तर बघू शकता ही लिपस्टिक आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. ते हे चॅनल नक्की बघा, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. सो चला स्टार्ट करूया, मी तुम्हाला दाखवते. तर ही Mamaearth लिपस्टिक आहे, बघू शकता. स्क्रीनवरती मी याचा फोटो काढून एडिट करेन, लावेन. ह्याची पूर्ण माहिती जी आहे ती दिलेली आहे. याचे directions for use: apply in the centre of upper and lower lips, follow by outer end, apply double coat for richer colour. तर एवढंच याची माहिती आहे. हां, किंमत याची बघू शकता तुम्ही, 399 किंमत आहे. मी फोटो स्क्रीनवरती लावेनच. 399 एकाची किंमत आहे, पण ऑफरमध्ये आम्हाला हे 400 रुपयाला दोन लिपस्टिक भेटलेले आहेत. तर याचा शेड बघूया आपण, आणि खूप ऑर्गॅनिक आहे. याचं कुठले साईड इफेक्ट वगैरे, कारण लोकलच्या जर लिपस्टिक तुम्ही वापरायला गेलात खूप साईड इफेक्ट याचे होतात आणि मला सुद्धा होतात, बऱ्याचदा झालेले आहेत. ओठांमध्ये क्रॅक होणे किंवा स्वेलिंग होणे, काहीतरी फोडं उठणे, असे बरेचसे ॲलर्जी मला लोकलच्या लिपस्टिकने झालेले आहेत. तर ही शेड बघू शकता तुम्ही, या लिपस्टिकचं खूप छान शेड आहे. तर असा हा शेड आहे याचा, मी अप्लाय करून दाखवते. आणि अजिबात वास वगैरे याच्यामध्ये फ्रेग्रन्स वगैरे अजिबात नसतो, त्याच्यामुळे जी लिपस्टिक विदाऊट फ्रेग्रन्स आहे ती लिपस्टिक यूज करत जा, कारण याचे कोणतेही साईड इफेक्ट अजिबात नसतात. कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढं तुम्ही वासाच्या वस्तू म्हणते, वासाचे जेवढे प्रोडक्ट तुम्ही यूज कराल ना तेवढे ते तुम्हाला घातक असू शकतात. सो असा हा शेड याचा आलेला आहे.
खूप छान कलर आहे या लिपस्टिकचा, एकदम फेंट आहे, जास्त काही साईड इफेक्ट तर अजिबात होत नाहीत. तर ह्याचा शेड जो आहे तो प्रॉपर तुम्हाला गुगलवरती जाऊन सर्च करा, कारण आपली व्हिडिओ क्वालिटी एवढी चांगली नसल्यामुळे मोबाईलची व्यवस्थित दिसत नसेल मे बी. तर मी याचं जे पिक्चर लावलेलं आहे तर ते तुम्ही गुगलवरती जाऊन त्याचा शेड बघू शकता, खूप छान आहे. तर याचे कोणतेही साईड इफेक्ट अजिबात होत नाहीत. नक्कीच ही लिपस्टिक तुम्ही यूज करून बघा. लहान मुलींना जर लिपस्टिक तुम्ही लोकलच्या लावत असाल तर अतिशय घातक आहे, कारण त्या लिपस्टिकमध्ये पूर्ण केमिकल्सचा वापर केला जातो. जेवढं वासाचे मी म्हणलं ना, जेवढं वासाचे कॉस्मेटिक तुम्ही यूज कराल तेवढं ते तुम्हाला घातक असणार आहे. कधीही कुठलेही कॉस्मेटिक यूज करायचे असतील तर बिना फ्रेग्रन्सचे, बिना वासाचे यूज करत जा, त्याच्याने कुठले साईड इफेक्ट होत नाहीत. आणि हे ऑर्गॅनिक लिपस्टिक आहे, याच्याने तर अजिबातच होत नाही. Mamaearthचे प्रोडक्ट सगळे एकदम बेस्ट प्रोडक्ट आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.